बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्वाचं या युद्धाने काय दाखवून दिलं? ते दाखवून दिलं भारताची ताकद. कारण या युद्धामध्ये वापरलेले सगळे मिसाईल, सगळे ड्रोन मेक इन इंडिया होते, भारतात तयार झालेले होते, भारतीयांनी तयार केलेले होते. आता जग म्हणतंय, आम्हालाही तुम्ही हे द्या. म्हणजे नवीन भारत कुठला आहे? हा घुसून मारणारा नवीन भारत, हा स्वतःच्या भरोशावर आत्मनिर्भर भारत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, माननीय मोदीजींनी जो आत्मनिर्भर भारत तयार केलाय, त्याची झलक आज या युद्धामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. आणि म्हणून मी सगळ्या वीर सैनिकांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. ज्यांना वीरगती प्राप्त झाली त्यांच्या प्रती माझ्या मानवंदना अर्पित करतो. आणि हे जे आमचे सत्तावीस बांधव या ठिकाणी मारले गेले, त्यांच्या परिवाराला सांगतो, बघा, एकशे चाळीस कोटी भारत पूर्ण तुमच्या पाठीशी उभा आहे. आमचं सैन्य आणि आमचे प्रधानमंत्री हे तुमच्या पाठीशी उभे आहे.